आहेत चिलापी मासे, ह्याला छान धुवून घेतलेला आहे. आपण आता ह्याला फ्राय करू. मसाले दाखवते. हळद एक अर्धा चमचा, तरी पावडर अर्धा चमचा, धनापूड एक चमचा, आपला काळा घरचा मसाला एक चमचा आणि हे आहे फुटाण्याचं पीठ, हे आहे घरकुल मसाला, मीठ मिक्स करून घेऊ छान. आपण तेल टाकू, आपल्याला जसं लागतंय त्या हिशोबाने. आम्हाला जास्त लागतं म्हणून मी टाकते जास्त. मसाला लावलेले मासे तेलात टाकून घेऊ. आता आपण मासे हे पलटून घेऊया, खालची बाजू वर करूया, म्हणजे खालची बाजू छान आणि तळ. बघा कसे छान तळलेले आहेत. आता आपले तयार झालेले मासे आहेत, आपण काढून घेऊ आता.